ताज़ा अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें और बेल आइकन को भी प्रेस करें।
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. कळमनुरी शहरात नुरी बाबा उर्स निमित्त जय्यत तयारी. शहरातील सर्व धर्मीयांचे प्रतीक असलेले हजरत सरकार नुरुद्दीन नुरी शहीद चिश्ती उर्फ नुरी बाबा उर्सला दिनांक अठ्ठावीस जुलैपासून सुरुवात होणार असून या निमित्ताने शहरात जागोजागी पताका, लाइटिंग व कमानी उभारून उर्सची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. दरवर्षी नुरी बाबा उर्स निमित्त राज्यातून व परराज्यातून हजारो भाविक नुरी बाबा यांचा दर्गावर दर्शनासाठी हजारो भाविक येतात. शहरातील सर्व धर्मीयांचे प्रतीक असलेले हजरत सरकार नुरुद्दीन नुरी शहीद चिश्ती यांचा उर्स अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता दर्गाचे खादिम सय्यद खुदरतुल्ला हुसैनी उर्फ खाजा पाशा जहागीरदार यांच्या हुसैनी निवासस्थानापासून उंटावर संदल मिरवणूक काढण्यात येणार आहे. मिरवणूक शहरातून मार्गावरून मार्गस्थ होऊन रात्री दहा वाजता नुरी बाबा दर्गा शरीफ येथे आल्यानंतर मिरवणूक संपन्न होणार आहे. यावेळी सलातो सलाम व विशेष दुवा होणार आहे. यानंतर एकोणतीस जुलै रोजी चिरागा व जलस ए अजमते औलियाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच तीस जुलै रोजी इस्लाम धर्मियांचे प्र पवित्र ग्रंथ कुराण पठणाचा कार्यक्रम, फातेहा महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या सर्व कार्यक्रमास सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन नुरी बाबा दर्गाचे खादिम खुदरतुल्ला हुसैनी उर्फ खाजा पाशा जागीरदार यांनी केले आहे. तसेच भाविकांसाठी आशिकाने नुरी ग्रुपच्या वतीने लंगरचे आयोजन केले आहे. नुरी बाबा उर्स निमित्त हजारो भाविक दर्शनासाठी बाहेर गावावरून येत असतात. या भाविकांना जेवणासाठी कोणतीही गैरसोय होऊ नये या उद्देशाने आशिकाने नुरी ग्रुपच्या वतीने नुरी बाबा दर्गाजवळ दिवस रात्र लंगरचे आयोजन करण्यात आले असून या लंगरचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घेण्याचे आवाहन आशिकाना नुरी ग्रुपच्या वतीने करण्यात आले आहे. व दिनांक एकोणतीस जुलै रोजी नुरी कॉन्फरन्सचे आयोजन. हजरत सरकार नुरुद्दीन नुरी शाहिद बाबा उर्स निमित्त एकोणतीस जुलै रोजी नुरी कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती हजरत अल्लमा अलहाज मोहम्मद फखरुद्दीन चिश्ती भिवंडी हे तालिमाते इस्लाम इस्लाहेबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. तसेच नात खा अब्दुल मुस्तफा कादरी साहब भिवंडी येथून येणार आहेत. तरी या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचे आवाहन फैजाने नुरी कमिटी व ऑल इंडिया बजामे गुलजारे मिल्लत कळमनुरीच्या वतीने करण्यात आले आहे. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.